ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोवंशीय जनावरांची तस्करी आणि गोहत्या होत असल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. तालुक्यातील दामत गावात काल गोरक्षकांनी पोलिसांच्या सहकार्यानं कत्तलीसाठी आणलेली गोवंशीय जनावरं पकडली असून रात्री उशिरा नेरळ पोलीस ठाण्यात गोरक्षकांचा मोठा जमाव जमला होता. याशिवाय दामत गावात ही कारवाई सुरू असतानाच कर्जत पोलीस ठाणे हद्दीतील पळसदरी परिसरात गोवंशीय जनावरांची कत्तल करण्यात आल्याचं उघड झालं. त्यामुळे येणाऱ्या ईद सणाच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात गोतस्करी आणि गोहत्या होत असल्यानं गोरक्षकांनी संताप व्यक्त केलाय. नेरळजवळील दामत गावात यापूर्वी घडलेल्या घटनेनंतर येथील मुस्लिम बांधवांनी गावात गोहत्या होणार नाही असा पुढाकार घेतला होता. यासाठी नेरळ पोलीस विभागाकडून जनावरांना मोठ्या प्रमाणात टॅगिंग करून मोजणीही करण्यात येत होती. तथापि ईद सणाच्या पार्श्वभूमीवर दामत गावात गोवंशीय जनावरांची कत्तल होणार असल्याची गोपनीय माहिती ठाणे जिल्ह्यातील गोरक्षकांना मिळाल्यानंतर चार दिवसांपासून हे गोरक्षक येथील हालचालींवर लक्ष ठेवून होते. अखेर गोरक्षकांनी रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या मदतीनं पोलिसांच्या सहकार्यानं दामत गावात अचानक कारवाई केली. या कारवाईत विदाऊट टॅगिंग असलेली सात गोवंशीय जनावरं रस्त्यावर आढळून आली. ही जनावरं ईद सणाच्या कत्तलीसाठी नेण्यात येणार होती. या प्रकरणात एका तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याचवेळी गावात विदाऊट टॅगिंग असलेली सुमारे चारशे जनावरं असल्याचा संशयही गोरक्षकांनी व्यक्त केला. या पार्श्वभूमीवर रात्री उशिरा नेरळ पोलीस ठाण्यावर शेकडो गोरक्षकांनी घेराव घातला. या घटनेदरम्यान ठाणे जिल्ह्यातील गोरक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. रात्री अडीच वाजण्याच्या सुमारास नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे यांनी पुन्हा दामत गावात शिरून शेजारील भडवळ गावात आणखी चार गोवंशीय जनावरं ताब्यात घेतली. दरम्यान नेरळ पोलीस ठाण्याच्या बाहेर गोरक्षकांचा मोठा जमाव जमल्यानं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. आज सकाळी कर्जत पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या कर्जत पळसदरी रस्त्यालगतच्या मोकळ्या माळ रानावर दोन गोवंशीय जनावरांची कत्तल झाल्याचं उघड झालंय. जनावरांचे अवशेष आढळून आल्यानं ही घटना उघडकीस आली आणि गोरक्षकांमध्ये संतापाची लाट उसळली. या घटनेनंतर खोपोली आणि नेरळ परिसरातील गोरक्षक घटनास्थळी पोहोचले. यावेळी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर संशय व्यक्त करण्यात आला. एकंदरीत मुस्लिम समाजात साजरी होणाऱ्या ईद सणाच्या पार्श्वभूमीवर कर्जत तालुक्यात मोठ्या प्रमाणात गोतस्करी आणि गोहत्या होणार असल्याचं या घटनांमधून समोर येतंय. त्यामुळे पोलीस प्रशासनाला गोहत्या रोखण्यासाठी अधिक कडक उपाययोजना कराव्या लागणार आहेत. गोहत्या रोखण्यात प्रशासनाला किती यश येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.